तुम्ही मला म्हटले टाइम संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाल पुण्याचं बाबा माझी प्रोसेस आहे जयंत का काय काल काय बघितलं नाही का काल का नको दाखवू दाखवू नको काल बघितलंय काल बघितलं आहे की नाही इथे रिपोर्टर आहे रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत नीट आहे का रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करत माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी सेलने माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की या सीएटी सेल ची चुक आहे सीएटी डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं ला आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीआय सीएटी ने डोळे बंद केले होते मला चार चार द्यायला लावला सीआयटी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघड यांनी मला चार वेळा मारायला लावल्या ऍडमिशन

यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज निघायचं घ्यायचा आणि मला बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझं संघटनेची विद्यार्थी आले आम्हाला संघटना शिंदे सांगा संघटना शिंदे सांगा मला लेखी द्या

इथे यायला सांगा मी कुणाला इथं बांधील नाही कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटले आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जाऊन पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर माझी ओळख जे जे पेटे घेऊन येते त्यांचीच ऍडमिशन लिहून द्या

मुख्यमंत्री नाही तू काल होत त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला सांग लेखी द्यायला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलला तर काय असत कोणते शब्द मला लेखी हवाय ते पण कॉलेजचा नोट पॅड वर काल तुम्ही जे जे बोललो सीएटी से सेल कडून मी मी आणून दिला मी तू तुम्ही मला मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या मी तुमचा जाईल मी माझं वर्ष शिंदे आंबेडकर भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख जर ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर पाठवलं ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला कि आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊन सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला बघतोय करतोय मला अर्ध्या जर मी बाहेर गेले। आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास लावलं आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत देऊ शकतात डॉक्युमेंट साठी आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखी वरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखी वरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी येण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती वाटतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या कोणाला तुम्ही वंशावर

मी जर लॉ कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करणार म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथं टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरीफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना मी काल स्टुडंटच्या हेस आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये